चंद्रहार पाटलांच्या प्रचारार्थ शरद पवार आणि उद्धव ठाकरेंची पार पडणार सभा. SANGLI लोकसभेतील शिवसेना ठाकरे गटाचे महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्या प्रचारार्थ दोन मे रोजी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलंय. SANGLI शहरामध्ये उद्धव ठाकरे यांच्या आणि काँग्रेस नेत्यांच्या उपस्थितीत जाहीर प्रचार सभा पार पडणार आहे. त्याबरोबरच तासगाव या ठिकाणी शरद पवार यांच्या उपस्थितीत चंद्रहार पाटलांच्या प्रचारार्थ सभा पार पडणार असल्याची माहिती शिवसेनेचे उपनेते नितीन बानुगडे पाटील यांनी दिली.
SANGLI लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहारजी पाटील यांचा प्रचार संपूर्ण जिल्हाभरच अत्यंत जोरदारपणे चालू आहे. सर्वसामान्य जनतेचा प्रचंड प्रतिसाद या प्रचाराला मिळतो आहे आणि येत्या काही दिवसामध्ये महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांच्या सभा SANGLI जिल्ह्यामध्ये पार पडत आहेत. त्यामध्ये आजच SANGLI जिल्ह्यामध्ये आदेशजी बांदेकर यांचे मेळावे सुरू आहेत, पदयात्रा सुरू आहे आणि मिरज तालुक्यात त्यांची आता सायंकाळी सभाही चालू आहे. त्याच्यानंतर दोन तारखेला तासगाव तालुक्यामध्ये तासगाव इथंच साडे अकरा वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय शरदचंद्रजी पवार यांची सभा पार पडते आहे. तर दोन तारखेला सायंकाळी साडेपाच वाजता शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांची चंद्रहार पाटील यांच्या प्रचारार्थ SANGLI इथल्या नेमिनाथ नगर मैदानावर ही सभा पार पडते आहे. निश्चितपणे महाविकास आघाडीचे सर्वच नेते, मग विश्वजितजी कदम असतील, जयंतरावजी पाटील असतील, हे सगळे या सभांना उपस्थित राहत आहेत. त्याच्यानंतर चार तारखेला सन्माननीय जयंतरावजी पाटील यांच्या सभा आणि मेळावे SANGLI जिल्ह्यात चंद्रहारजी पाटील यांच्या प्रचारार्थ होत आहेत. तर पाच तारखेला सन्माननीय आदित्यजी ठाकरे SANGLI जिल्ह्यात चंद्रहारजी पाटील यांच्या प्रचारासाठी येत आहेत. बारा वाजता त्यांची पत्रकार परिषद होईल आणि त्याच्यानंतर त्यांची सभा, सांगता सभा ज्याला आपण म्हणूया, ती इथं पार पडेल.
Bureau report, S B N Marathi, Sangli.